नमस्कार, Knowledge Basket India पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत की यावर्षी म्हणजे 2026 साली कुठली कुठली ग्रहणं लागणार आहेत, कुठली कुठली ग्रहणं ही भारतामध्ये दिसणार आहेत आणि कुठली ग्रहणं पाळण्यासाठी मान्य आहेत, कुठली पाळायची देखील आवश्यकता नाही. ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे, कारण बऱ्याच गर्भवतींच्या तसेच अनेकांच्या मनात हे प्रश्न असतात की यावर्षी नक्की कुठलं ग्रहण आम्ही पाळायचंय, कुठलं दिसणार आहेत आणि याविषयीचा संपूर्ण संभ्रम आपण आज दूर करणार आहोत. या व्हिडिओ मार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. हिंदू धर्मामध्ये ज्योतिषशास्त्राप्रमाणे तसेच आध्यात्मिकदृष्ट्याही पर्वकाळ, ग्रहणकाळ हा अतिशय महत्त्वाचा मानलेला आहे. तर आता हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे 2026 या वर्षामध्ये एकूण 4 ग्रहणं लागणार आहेत. त्यापैकी 2 सूर्यग्रहणं आहेत आणि 2 चंद्रग्रहणं आहेत. ग्रहणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. तर आता या 4 ग्रहणांपैकी कुठलं ग्रहण भारतात दिसणार आहे, कुठलं नाही दिसणार आहे, कोणत्या तारखेला, कोणत्या दिवशी, कोणत्या वारी, कोणत्या सणाला ग्रहण लागणार आहे, ही सगळी माहिती आपण बघूया. सुरुवातीला आपण या वर्षी होणाऱ्या सूर्यग्रहणांची माहिती बघूया आणि नंतर 2 चंद्रग्रहणांची माहिती बघूया. यावर्षी जसं मी तुम्हाला सांगितलं 2 सूर्यग्रहणं आणि 2 चंद्रग्रहणं लागणार आहेत. आता सूर्यग्रहणांना विशेष महत्त्व असतं, त्याप्रमाणे चंद्रग्रहणांना देखील असतं. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण याचा सूतक काळ आपल्याला पाळण्यास सांगितलं आहे, पण कुठलं सूतक काळ आणि कुठले वेध आणि कुठला ग्रहण काळ पाळायचा याबाबत मी तुमचा संभ्रम दूर करते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे जी ग्रहणं भारतातून किंवा आपण जिथं राहतो तिथून दिसतात तीच ग्रहणं पाळायला मान्य आहेत. त्याचप्रमाणे ग्रहण काळामध्ये केलेली पुण्यकर्म, आध्यात्मिकदृष्ट्या ग्रहण काळात केलेले जप याला अतिशय जास्त महत्त्व आहे आणि याचं पुण्यफळ कैकपटीने वाढतं असं सांगितलेलं आहे. यावर्षी 2 सूर्यग्रहणं लागणार आहेत, त्यापैकी पहिलं सूर्यग्रहण पुढच्या महिन्यात म्हणजे 17 फेब्रुवारीला. या दिवशी महाशिवरात्री येते, रविवार येतो आणि या दिवशी हे सूर्यग्रहण लागणार आहे. हे कंकणाकृती सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहण 3 प्रकारची असतात, खग्रास, खंडग्रास आणि कंकणाकृती. खग्रास सूर्यग्रहण म्हणजे चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकोळून टाकतो आणि अंधार होतो. खंडग्रास म्हणजे सूर्य चंद्राच्या सावलीने अंशतः झाकोळला जातो किंवा सूर्याचा एक भाग झाकला जातो. आणि कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे जे 17 फेब्रुवारीला लागणार आहे, 17 फेब्रुवारीला ही घटना घडणार आहे. याच्यामध्ये चंद्र सूर्याच्या अगदी मध्यभागी येतो आणि चंद्राची कडा ही सूर्यामुळे प्रकाशित दिसते, ज्याला रिंग ऑफ फायर म्हणतात. याला कंकणाकृती, बांगडीसारखा आकार दिसतो आणि तेजोवलय दिसतं चंद्राभोवती, याला कंकणाकृती सूर्यग्रहण असं म्हणतात.
आता यावेळी जे लागणार आहे हे कंकणाकृती सूर्यग्रहण आहे, परंतु हे भारतातून दिसणार नाही. हे दक्षिण आफ्रिका आणि अंटार्क्टिकाच्या काही दुर्गम भागामधून अर्जेंटिनामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार नसल्याने हे ग्रहण आपल्या इथे पाळण्याची आवश्यकता नाही. 17 फेब्रुवारीच्या ग्रहणाची तरीही आपल्याला माहिती हवी असेल, वेळ किंवा इतर सर्व माहिती तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ चॅनलवर येईल आणि तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती 17 फेब्रुवारीच्या ग्रहणाची इन्क्लूड केलेली असेल. यावर्षीचं दुसरं सूर्यग्रहण हे 12 ऑगस्ट 2026 ऑगस्ट महिन्यात लागणार आहे. दर्श अमावस्या या दिवशी आहे आणि बुधवार आहे. हे सूर्यग्रहण देखील आपल्याला भारतातून पाहायला मिळणार नाही. त्यामुळे आपल्याकडे आध्यात्मिकदृष्ट्या आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा या ग्रहणाला काही महत्त्व नाही. गर्भवती किंवा इतर कुणीही हे ग्रहण पाळण्याची गरज नाही. सूर्यग्रहणाची आहेत ही 2026 मध्ये 2 आहेत. ही दोन्ही सूर्यग्रहणं आपल्या इथून दिसणार नसल्याने ही सूर्यग्रहणं आपल्याकडे मान्य नाहीत. याचे नियम देखील, वेदादी नियम देखील आपल्याकडे मान्य नाही. ही आपल्याकडे पाळायची नाहीयेत. या ग्रहणाची माहिती देखील ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु या दोन्ही ग्रहणाची मान्यता आपल्याकडे नाही. आणि म्हणूनच यावर्षीच्या प्रेग्नंट स्त्रियांना कुठलंही सूर्यग्रहण पाळायचं नाहीये, ते त्यांना लागू होणार नाही. आता आपण यावर्षीच्या 2 चंद्रग्रहणांविषयी माहिती बघू. जसं मी सांगितलं, यावर्षी 4 ग्रहण आहे, 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण. तर यावर्षीचं एक चंद्रग्रहण आपल्याकडे दिसणार आहे, आपल्याकडे मान्य आहे आणि ते आपल्याकडे पाळायचं आहे. यावर्षीचं पहिलं जे चंद्रग्रहण आहे हे 3 मार्चला लागणार आहे. मंगळवार येतो या दिवशी आणि आपल्या इकडे महाराष्ट्रात धुलिवंदन आहे. तर धुलिवंदन दिवशी हे ग्रहण लागणार आहे. हे चंद्रग्रहण आपल्याकडे मान्य होणार आहे. भारतामध्ये हे चंद्रग्रहण काही काळासाठी दिसणार आहे, त्यामुळे इथं हे मान्य होणार आहे. हे ग्रहण आपल्याकडे लागू होणार आहे. या ग्रहणाचा स्पर्श, ग्रहण स्पर्श त्या दिवशी म्हणजे 3 मार्चला दुपारी 3:20 आहे आणि ग्रहण समाप्ती काळ हा त्याच दिवशी सायंकाळी 6:48 होणार आहे. चंद्रग्रहण हे ग्रहण लागल्यापासून 8 ते 9 तास आधी याचा सूतक काळ लागू होतो. त्याप्रमाणे या ग्रहणाची संपूर्ण माहिती असलेला एक सेपरेट व्हिडिओ चॅनलवर बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती या ग्रहणाविषयी मिळणार आहे. गर्भवतींनी ग्रहण कसं पाळायचं, ग्रहण पाळणं म्हणजे काय, अतिशय काटेकोरपणे पाळलं पाहिजे का, याविषयीचे देखील संभ्रम तुमचे दूर होतील. हे प्रत्यक्ष चंद्रग्रहण हे 58 मिनिटं चालणार आहे आणि या काळात चंद्र लाल रंगाचा दिसणार आहे, म्हणूनच या ग्रहणाला ब्लड मून किंवा ग्रस्तोदित चंद्रग्रहण असं देखील म्हणतात. या ग्रहणाचा ग्रहण कालावधी, सूतक कालावधी म्हणजेच वेध कालावधी भारतात मान्य होणार आहे. पारंपरिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या देखील या ग्रहणाला आपल्याकडे महत्त्व आहे. या वर्षीचं दुसरं चंद्रग्रहण 28 ऑगस्ट या दिवशी शुक्रवार येतो.
श्रावण महिना आहे, रक्षाबंधन सुद्धा या दिवशी आहे. या दिवशी दुसरं चंद्रग्रहण लागणार आहे. आता हे जे चंद्रग्रहण आहे हे दक्षिण उत्तर अमेरिका तसेच आफ्रिकेच्या काही दुर्गम भागामधून दिसणार आहे. भारतामधून हे चंद्रग्रहण दिसणार नाही, म्हणून हे चंद्रग्रहण भारतामध्ये लागू होणार नाही. या चंद्रग्रहणाला भारतामध्ये कुठलीही धार्मिक मान्यता नाही. ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील या दुसऱ्या चंद्रग्रहणाला जे रक्षाबंधना दिवशी लागणारे 28 ऑगस्ट शुक्रवारी श्रावणामध्ये याला महत्त्व नाही, म्हणून हे देखील आपल्याकडे पाळायचं नाहीये. गर्भवतींनी किंवा इतर कुणीही हे ग्रहण पाळायचं नाही. एकूणच काय या माहितीचा सार असा आहे की यावर्षी म्हणजे 2026 मध्ये 4 ग्रहणं आहेत, 2 सूर्यग्रहणं आणि 2 चंद्रग्रहणं. सूर्यग्रहणं ही पहिलं हे 17 फेब्रुवारीला, दुसरं 12 ऑगस्टला लागणार आहे. दोन्ही सूर्यग्रहणं भारतामधून दिसणार नाही, त्यामुळे आपल्या देशामध्ये याला कुठलीही धार्मिक मान्यता नाही. चंद्रग्रहणं 2 आहेत, एक 3 मार्चला आहे. हे चंद्रग्रहण धुलिवंदना दिवशी आहे आणि हे भारतातून दिसणार असल्यामुळे याला धार्मिक मान्यता आहे. त्याचप्रमाणे दुसरं चंद्रग्रहण 28 ऑगस्ट शुक्रवारी रक्षाबंधना दिवशी आहे. हे भारतामध्ये दिसणार नसल्यामुळे याला धार्मिक मान्यता नाही. एकूणच काय तर या वर्षीचं फक्त 3 मार्चचं चंद्रग्रहण भारतात लागू होणार आहे. याचे सूतक, वेदादी नियम आणि ग्रहण काळातले नियम आपल्याला पाळायचे आहेत. बाकी कुठलीही ग्रहणं पाळण्याची किंवा धार्मिकदृष्ट्या कुठलंही महत्त्व इतर ग्रहणांना नाहीये, त्यामुळे गर्भवतींना सूर्यग्रहण यावर्षी लागणार नाहीये. एकच चंद्रग्रहण 3 मार्चचं जे महत्त्वाचं चंद्रग्रहण आहे जे भारतातून दिसणार आहे तेच आपल्याला पाळायचं आहे. अगदी खूप कर्मठ पाळणं असंही नाहीये. आध्यात्मिक उन्नतीसाठी जप ध्यान करणं आवश्यक आहे. काही गोष्टी ज्या असतात जसं की आडी घालून नाही बसायचं, खायचं नाही, प्यायचं नाही, एका जागी बसायचं, अशा गोष्टी आपल्याला पाळायच्या नाहीयेत. 3 मार्चच्या चंद्रग्रहणाविषयीची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ चॅनलवर तुम्ही बघू शकता. आशा करते या वर्षीच्या ग्रहणांविषयीचे सर्व संभ्रम तुमचे दूर झाले असतील. तसेच कुठलं ग्रहण आपल्याकडे दिसणार आहे, कुठल्या दिवशी ग्रहण आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला मिळाली असेल. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि ग्रहणांविषयीच्या संपूर्ण माहितीसाठी, वर्षभराच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक ग्रहणाच्या संपूर्ण माहितीसाठी नॉलेज बास्केट इंडियाशी कनेक्टेड राहा आणि अशा छान छान शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. Till then stay happy, stay positive and stay connected with Knowledge Basket India. Thank you.